नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट पी बी जोशी आपल्या सर्वांचं जोशी लीगल टॉक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की आपल्याला एखाद्या टेनंटला, भाडेकरूला घरातून जबरदस्ती बाहेर काढता येते का? कुठल्याही पद्धतीनं कधीही Rent वाढवता येते का तुम्हाला? आणि भाडेकरूंचे कायदेशीर हक्क आणि अधिकार काय आहेत? तसेच लँडलॉर्ड म्हणजे घरमालकांचे हक्क आणि मर्यादा कुठल्या कुठल्या आहेत आणि Rent Control Act दोन हजार पंचवीसनुसार कुठले अपडेट आहेत आणि जर का या संदर्भात काही गोष्टी झाल्या तर कुठे तुम्हाला तक्रार करता येईल, काय लीगल रेमेडी आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात सुरुवातीला आपण हे बघू की लँडलॉर्ड म्हणजे काय. ज्या व्यक्तीचे घर त्याला भाड्याने द्यायचे आहे किंवा सरळ सोप्या भाषेत घर मालक, याला आपण लँडलॉर्ड असं म्हणतो, बरोबर आहे. टेनंट भाडेकरू. टेनंट म्हणजे असा व्यक्ती की ज्याने भाड्याने किंवा भाडे तत्वावर ती जागा वापरण्याकरता, घरगुती वापराकरता ती घेतलेली आहे, तर अशा माणसाला टेनंट असं म्हणतात. तर आता Rent Control ॲक्टनुसार भाडे किती वाढू शकतो, त्यानंतर भाडेकरूला जबरदस्ती लँडलॉर्ड घराच्या बाहेर काढू शकतो का, आणि भाडेकरूचे काय हक्क आणि अधिकार आहेत हे आपण समजून घेऊ. आता टेनंट जो आहे, टेनंट टेनंटला काय काय हक्क आणि अधिकार आहेत की तो ज्या घरामध्ये राहत आहे तिथल्या ज्या बेसिक ॲमेनिटीज आहेत, बेसिक ज्या गोष्टी आहेत ते वापरण्याचा त्याला अधिकार आहे. ज्या गोष्टीचं भाडं तो देतोय ती जागा वापरण्याचा त्याला अधिकार आहे. तसेच पाणी, लाईट, वीज ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत यासुद्धा त्याला वापरण्याबद्दल कुठलेही बंधनं टाकता येत नाहीत. पण या व्यतिरिक्त जसं आपण आत्ताच बघितलं की पेट पॉलिसी, जर त्याला काही पाळीव प्राणी पाळायचे असतील तर सोसायटीच्या नियमामध्ये ज्या गोष्टी असतील त्या नियमांचं उल्लंघन त्याला करता येणार नाही. तसेच एखाद्या व्यक्तीला भाडेतत्वावर देत असताना सोसायटीचे जे लीगल नियम आहेत त्या नियमांचं पालन त्याला करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने भाडेतत्वावर तुम्हाला देत असताना गोष्टी कराव्या लागणार आहेत. आता घरमालकाचे काय हक्क आणि अधिकार आहेत? घरमालकाला प्रत्येक महिन्याचा Rent स्वीकारण्याचा अधिकार आहे, बरोबर आहे. वार्षिक जी भाडेवाढ तुमच्या दोघांमध्ये ठरलेली आहे तर ती भाडेवाढ तुम्ही दोघांच्या संमतीने करू शकता, बरोबर आहे. पण तुम्ही जबरदस्तीने टेनंटला घरातून बाहेर काढ काढू शकत नाही. यासाठी तुम्हाला काय लीगल रेमेडी वापरावी लागेल जर तो घरातून बाहेर निघत नसेल तर? ज्यावेळेस आपलं Rent ॲग्रीमेंट संपलेलं आहे त्यावेळेस तुम्हाला लीगल नोटीस त्याला पाठवावी लागेल आणि कायदेशीर लीगल नोटीसचं त्यांना उत्तर दिलं नाही किंवा तुम्हाला कोर्टाचं इव्हिक्शन जर करायचं असेल, त्या घरातून त्याला काढायचं असेल तरी कोर्टामध्ये एक दावा करावा लागेल, तिथे Rent ॲग्रीमेंट प्रेझेंट करावे लागेल आणि कोर्टाच्या आदेशाने त्याला पोलिसां थ्रू तुम्हाला बाहेर काढता येईल, बरोबर आहे. ही दुसरी गोष्ट करता येणार आहे. तिसरं, तुम्ही जर का टेनंट दुसऱ्या पद्धतीनं जर निघत नसेल तर तुम्ही पोलीस कंप्लेंटही करू शकता, एफ आय आर फाडू शकता.
क्रिमिनल कंप्लेंटही करू शकता आणि अशा पद्धतीनं तुम्हाला भाडेकरूला घरातून बाहेर काढता येईल. पण तुम्ही जबरदस्तीने त्याचं सामान बाहेर फेकून अशा कुठल्याही पद्धतीनं तुम्ही भाडेकरूला घरातून बाहेर काढू शकत नाही. आता यासाठी तुम्हाला काय काय महत्त्वाचं आहे की भाडे करारनामा जो आहे, ॲग्रीमेंट जे आहे ते रजिस्टर्ड असणं गरजेचं आहे. दुसरं, त्याची एक कॉपी नजीकच्या तुम्ही पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे. कारण काय होईल की उद्या जर का काही वाद निर्माण झाले तर याची कॉपी तुम्हाला पोलीस स्टेशनला असणे गरजेचं आहे. आणि तिसरं, तुम्हाला जे काही घरासंदर्भात तुमचे नियम व अटी ठेवायचे आहेत, जसं माझे सामान वापरण्याबद्दल किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी डॅमेज झाल्या तर काय कंपन्सेशन राहील, किंवा Security Deposit जे दिलेलं आहे ते कुठल्या परिस्थितीमध्ये वापस दिल्या जाणार नाही, नॉन रिफंडेबल आहे का रिफंडेबल आहे, या सर्व गोष्टींविषयी तुम्हाला रेंट ॲग्रीमेंटमध्ये सविस्तर पद्धतीनं लिहावं लागेल. आणि ते रेंट ॲग्रीमेंट दोन्हीही म्हणजे भाडेकरू व तसेच घरमालक या दोघांच्या सहीने ते कंप्लीट होणार आहे. आता आपल्याला हे समजून घेऊ की सध्या दोन हजार पंचवीसमध्ये ऑनलाईन पद्धतीनेही रेंट ॲग्रीमेंट रजिस्टर्ड करता येते. आपला व्हिडिओ एक व्हिडिओ आपण ह्याच्यावर सविस्तर बनवलेला आहे की कशा पद्धतीने ऑनलाईन रेंट ॲग्रीमेंट आपण रजिस्टर्ड करू शकतो घर बसल्या. म्हणजे भाडेकरूचं ई के वाय सी लागतं आधार कार्डचं, घरमालकाचं ई के वाय सी लागतं आधार कार्डचं आणि दोन साक्षीदारांचं ई के वाय सी. अशा पद्धतीने आपण जो काही रेंट ॲग्रीमेंट आहे त्याचा मुआयना तयार करू शकतो किंवा ऑनलाईन तयार असतो त्याच्यामध्ये आपल्या काही गोष्टी आपण इन्सर्ट करू शकतो आणि ते फायनल आपण रजिस्ट्रेशनला देऊ शकतो आणि रजिस्टर्ड कॉपी आपल्याला एक ते दोन दिवसामध्ये ती मिळून जाते. अशा पद्धतीने आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकतो. पण आता मी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स अशा देणार आहे घरमालकासाठी आणि भाडेकरूसाठी. जर का सुरुवातीला आपण हे बघू की घरमालकासाठी कुठल्या टिप्स आहेत. घरमालकाने घर देत असताना ज्या काही गोष्टी घरामध्ये अवेलेबल आहेत त्याची एक लिस्ट बनवावी आणि त्या पूर्ण रेंट ॲग्रीमेंटच्या कॉपीला जोडाव्या की ह्या गोष्टी मी तुम्हाला घर देत असताना दिल्या होत्या, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, सोसायटीचे जे नियम आहेत, सोसायटीमध्ये जर फ्लॅट असेल तर ते ऑलरेडी तुम्ही टेनंटला व्यवस्थित पद्धतीने समजून सांगणे गरजेचं आहे. पेट पॉलिसी काय आहे आपल्या सोसायटीची ती समजून सांगणं गरजेचे आहे. मॉडेल बायलॉज काय आहेत आपल्या सोसायटीचे ते त्यांना सांगणं गरजेचं आहे. सोसायटीचा जो मेंटेनन्स आहे प्रत्येक महिन्याचा तो किती आहे, कसा द्यायचा आहे हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आणि अशा सर्व गोष्टींचं नियमांचं पालन करून तुम्ही भाडेतत्वावर तुमचं घर किंवा फ्लॅट देऊ शकता. आता भाडेकरूचे कुठले हक्क आणि अधिकार आहे? जर का प्रत्येक महिन्यालाच एखादा घरमालक असं म्हणत असेल की भाडेवाढ करायची आहे, Security Deposit मी देणार नाही, तर अशा परिस्थितीमध्ये टेनंट काय करू शकतो? टेनंट जे काही ॲग्रीमेंटचे क्लॉज आहेत त्यामध्ये ज्या पद्धतीनं लिहिलेलं आहे, जसं नोटीस पिरियड जर का सांगितलेलं असेल तीस दिवसाआधी मला सांगितलं तर ते नोटीस पिरियड होईल, तर त्या पद्धतीनं त्याला ते करता येईल. आणि जर का ह्या ह्याचं उल्लंघन घरमालक करत असेल तर तुम्ही पोलीस कंप्लेंट करू शकता.
त्यानंतर कोर्टामध्ये सिव्हिल कंट रेंट कंट्रोलच्या कोर्टामध्ये सुद्धा सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि अशा पद्धतीने लिगल रेमेडी तुम्ही वापरू शकता. त्यामुळे आत्ताच्या घडीला रेंट ॲग्रीमेंट हे रजिस्टर्ड असणं कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.